मुंबईमध्ये सध्या अंधेरीच्या राजाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. आपण थेट तिकडे जाऊया. अंधेरीच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही सुरू आहे. खरं तर अंधेरीचा राजा याचं विसर्जन हे अनंत चतुर्दशी दिवशी न होता आज होतंय. दरवर्षीची ही परंपरा आहे, अनंत चतुर्दशी दिवशी अंधेरीच्या राजाचं विसर्जन होत नाही. तरी दृश्य आपण पाहतोय, लाईव्ह दृश्यही आहेत अंधेरीच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीतील. हे दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे समुद्र किनाऱ्यावर अंधेरीचा राजा हा अगदी काही वेळात पोहोचणार आहे, तर दरम्यान अंधेरीच्या राजाची विसर्जन मिरवणूक ही सुरू असतानाचे दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात गणेश भक्त हे अंधेरीच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेलं आपण पाहिलं. अनंत चतुर्दशी दिवशी मुंबईतील अनेक मानाच्या गणरायांचं विसर्जन झालं, मात्र अंधेरीच्या राजाची ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे, अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन होत नाही. आज अंधेरीच्या राजाचे विसर्जन अंधेरीच्या राजाचं विसर्जन होणार आहे आणि त्या मिरवणुकीतली ही दृश्य आपण पाहतो. खरं तर काल या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली होती आणि आता थोड्याच वेळात अंधेरीच्या राजाचं विसर्जन केलं जाणार आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. तर अंधेरीच्या राजाला निरोप देण्यासाठी हजारो भाविक हे मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. रिद्धेश, अंधेरीच्या राजाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे, आत्ताच नेमकं काय वातावरण आहे?
नक्कीच आपण विक्रांत पाहिलं तर सध्या अंधेरीच्या राजाचं विसर्जन आहे ते थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे. आता
निरोप आरती आहे ती थोडा आता जी आहे ती संपलेली आहे आणि आपण आता पाहू शकतो वर्सोवा किनारपट्टीवरती हजारोच्या संख्येने जे गणेश भक्त आहेत ते इकडे दाखल झाले आहेत.
हम्म
आपण एकंदरीत पाहिलं तर काल संध्याकाळी अर्थात अनंत चतुर्दशीच्या जी पहिली संकष्टी येते त्या संकष्टीच्या दिवशी हा अंधेरीचा राजा आहे त्याचं विसर्जन होतं आणि काल सायंकाळी जवळपास सहा साडेसहाच्या दरम्यान अंधेरीच्या राजाची जी मिरवणूक आहे ती निघाली होती आणि आज पहाटे आपण जर पाहिलं तर जवळपास अकरा वाजून गेले आहे आणि अर्थातच जवळपास पंधरा ते सोळा तासांपासून अंधेरीच्या राजाची जी जी मिरवणूक आहे ती सुरू आहे आणि आता अखेर थोड्याच वेळामध्ये जे विसर्जन आहे ते पार पडणार आहे.
हम्म हम्म हम्म
दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे पाहिलं तर जो andhericha Raja आहे तो अनंत चतुर्दशीच्या नंतर जी पहिली संकष्टी येते त्या संकष्टीच्या दिवशी विसर्जन होतं.
हां हां
त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या नंतर देखील मोठ्या संख्येने भाविक आहेत ते या बाप्पांचं दर्शन घेण्याकरता येतात. त्याचबरोबर हा जो हा जो andhericha Raja आहे तो नवसाला देखील पावतो असं देखील सांगण्यात येतात. त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक या बाप्पांचं दर्शन घेण्याकरता येतात. आपण सध्या पाहू शकतो बाप्पा अजून देखील ट्रकवर आहे, मात्र थोड्याच वेळामध्ये त्याला क्रेनच्या मदतीने त्या बोटीवरती घेऊन जातील आणि त्यानंतर वर्सोवामध्ये वर्सोवा किनारपट्टी अर्थात वर्सोवा बी जे समुद्र आहे त्या समुद्रामध्ये त्या बाप्पांचं आहे ते विसर्जन होणार आहे.
हम्म हम्म
विक्रांत.
बरं, धन्यवाद रिद्धेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात अंधेरीच्या राजाचे भक्त, गणरायाचे भक्त हे वर्सोवा किनारपट्टीवर सध्या पोहोचलेले आहेत.